नमस्कार. व्यवसायानं प्राध्यापक असल्यामुळं तासन तास विनाकारण बोलण्याची तशी सवय आहे, कळलं का? परंतु आज इथे वेळेचं बंधन घालून दिल्यामुळं प्रासंगिक थोडंसं बोलणं करतो. रोजचं बोलणं हे विषयानुरूप असतं, आजचं बोलणं हे जरा प्रसंगाला यथोचित असं बोलणार आहे. तर दहा मिनटं वेळ मला संयोजकांनी दिलेली आहे, तर बरोबर तेवढ्याच वेळात माझं मनोगत पूर्ण करतो. आदरणीय स्वामीजी, योगेशजी आणि दिव्योन्मेष मंडळाचे सर्व साधक, या मंडळाचे कार्यकर्ते आणि ज्यांचं प्रवचन उद्बोध आपल्याला ऐकण्याची जी तीव्र इच्छा आहे असे आपण सर्वजण बंधू आणि भगिनींनो, एकदा काय झालं, बृहस्पतींनी इंद्रदेवाची पूजा करता करता चार सोनचाफ्याची फुलं खाली आली पृथ्वीवर. पृथ्वीवर आली, ती कुठे आली? महाराष्ट्रात आली. महाराष्ट्रात म्हणजे कुठे? पुण्यात आली. आणि त्या चार सोनचाफ्याच्या फुलांचा सहवास आज इथे लाभतोय. आणि ती चार फुलं म्हणजे निवृत्ती, ज्ञानदेव, सोपानदेव, मुक्ताबाई, चार फुलं. आणि या फुलांचा सुगंध सगळीकडे दरवळतोय. अगदी उत्तम रीतीने आत्ता आपण देवपूजेचा आस्वाद घेतला. अतिशय सुंदर आवाज, सतत ऐकत राहावं असा मधुर आवाज दोघींचाही होता.
तर सर्वप्रथम आयोजकांचे मनपूर्वक आभार मानतो, कारण सतत तिरस्काराच्या छायेत असणाऱ्या व्यक्तीचा कुठेतरी पुरस्कार मिळावा यासारखा दुर्लभ योग हा इथेच येतो. कळलं का? कारण क्लासेस म्हणजे बहुतेक ठिकाणी तुम्हाला माहीतच आहे, परंतु स्वामीजींनी आज हा जो सत्कार केला यात हा माझाच सन्मान आहे. कारण शेवटी मी कसं आहे, मी स्वतःला असं समजतो की घर आणि माझा वर्ग इथेच कोपऱ्यात आहे. म्हणजे भक्तिपीठापासून ज्ञानपीठापर्यंत चालणाऱ्या प्रेमपीठाचा मी एक वारकरी आहे आणि एका वारकऱ्याचा सत्कार आज स्वामीजींनी केलेला आहे. <clears throat> तर शेवटी खांद्यावर विद्यार्थ्यांच्या भवितव्याची पताका घेऊन अव्याहत चालत जाणारा एक सामान्य वारकरी. शेवटी कसं असतं तुम्हाला सांगतो की वारीत जरी प्रसाद मिळाला तरी चालणं थांबवायचं नसतं, हे फार महत्त्वाचं आहे, बरोबर आहे ना? त्यामुळं चालणं अखंडच चालू राहणार आहे. परंतु आपल्या या सत्कारानं एक प्रेरणा मला दिली आहे की कार्य चालू ठेवा, कारण बहुतेक लोक हे आता मी कधी बंद करेल याची वाट बघतायत, कळलं का? परंतु आपल्या शुभेच्छा आणि आशीर्वाद या सामर्थ्यावर ही वाटचाल <clears throat> चालू आहे. स्वामीजींची अनेकदा मी गाठ घेत असतो. तर एक गोष्ट मला प्रकर्षानं सांगावीशी वाटते. संत शिरोमणी नामदेवांनी एक छान म्हणलं एका ठिकाणी, एक तरी ओवी अनुभवावी. आपण एक ओवी सोडा, त्याचे काही शब्द फक्त घेऊया की कोणती ओवी अनुभवावी. कर्मेशु भजावा, कर्म आणि ईशू, कर्मेशु भजावा. आज यत प्रत्यंतर आपल्या स्वामीजींकडे पाहून येते की ज्यांनी आपलं कर्तव्य हे ईश्वर मानलेलं आहे. कर्मेशु भजावा, काय सुंदर म्हटलंय. एक तरी ओवी अनुभवावी, संत शिरोमणी नामदेवांचं. आणि मला हा सगळा आजचा कार्यक्रम पाहून काय वाटतंय, माऊलींनी एक छान म्हणले बघा, सूर्य अधिष्ठिली प्राची, जगाते जाणीव प्रकाशाची, तैसे श्रोतया करी दिवाळी ज्ञानाची. म्हणजे आजचा हा कार्यक्रम ज्ञानाची दिवाळी आहे. आलं का लक्षात? म्हणजे हे जे सगळं आपण ऐकतो आहोत, अनुभवत आहोत, ही ज्ञानाची दीपावलीच आहे. फार छान म्हणले माऊलींनी. म्हणजे खरं माझा विषय मॅथमॅटिक्स आहे, परंतु ही थोडीशी आवड आहे. आणि माझे गुरु प्राचार्य शिवाजीराव भोसले सर हे वक्तृत्वाचे महामेरू तुम्हाला तर माहीतच आहे. त्यामुळे सरांपासून प्रेरणा घेऊन अनेक ठिकाणी माझी व्याख्यानं चालू असतात. <clears throat> मग सहज मनात मग अशी कल्पना आली की आपलं हे कोथरूड आहे, मयूर कॉलनी आहे, आयडियल कॉलनी आहे, सगळे भारी भारी बिल्डिंग, सगळे दिवाणखाने आहेत. परंतु कोथरूडमधलं सोहम भुवन हे कोथरूडचं देवघर आहे, हे आपण लक्षात ठेवूया. कळलं का? त्यामुळे स्वामींचं प्रवचन ऐकायला आपण नक्कीच उत्सुक आहोत आणि त्यांचं मनोगत ते आता काही वेळात व्यक्त करतील. त्यासाठी थोडक्यात माझे विचार मी व्यक्त करतो. विद्यार्थ्यांना शिकवताना फार प्रश्न पडतो की एवढी अवघड ज्ञानेश्वरी मुलांना मुलांपर्यंत काय पोचवायचं? बरं, ते सांगण्याचं सगळं अवघड आहे, प्राकृत सगळं. गीतेचे सातशे श्लोक, त्याच्या नऊ हजार तीन ओव्या, ओव्यांच्या शेवटी आलेलं पसायदान, मग विद्यार्थ्यांपर्यंत कसं? <clears throat> तर अभ्यास कसा करावा याचं माऊलीने एक फार छान वर्णन केलं एका वाक्यामध्ये. पुन्हा पुन्हा संशीलनम <clears throat> हे जे आहे हे फार महत्त्वाचं आहे की अभ्यास करा म्हणजे नेमकं काय करा, की शेवटी मॅथमॅटिक्ससारखा विषय शिकवताना फार मेहनत घ्यावी लागते, तुम्हाला तर कल्पनाच आहे सगळ्यांना. मग माऊलींचे काही दाखले मी विद्यार्थ्यांना देतो की पुन्हा पुन्हा संशीलनम, की एखादी गोष्ट पुन्हा पुन्हा करणं म्हणजे अभ्यास ना. तुमच्या याच्यातच ते पहिलं असतं ना, अभ्यास हा झालाच पाहिजे. जेव्हा बादराणी मॅडम पाठवतात त्यात पहिले टॅगलाईन असते अशी, काय असते टॅगलाईन? अभ्यास हा झालाच पाहिजे. ते खरंच येते, अभ्यासोनी प्रकट व्हावे नाहीतर झाकून असावे, प्रकटोनी नासवावे हे काय विहित नव्हे. किती सुंदर सांगितलंय ना. असाध्य ते साध्य करता सायास तुका म्हणे, कारण अभ्यासोनी तुका म्हणे. शेवटी अभ्यास हा सगळीकडेच आहे. आपण जे आपण ज्ञानसाधना करतो आहोत ही याच्यातसुद्धा अभ्यासाचीच गरज आहे. म्हणून अभ्यास हा महत्त्वाचा आहे. त्यामुळे ते अतिशय मला योग्य वाटतं. आणि पसायदानावर तर मी बऱ्याच ठिकाणी बोललेलो आहे की सुरुवातीचं जे वाक्य आहे, आता विश्वात्मके देणे येणे वाग्यज्ञे तोषावे तोषोनी मज द्यावे पसायदान, की आता हा शब्द फार महत्त्वाचा आहे. म्हणजे आता हे त्यावेळेला ते म्हणाले होते की हिंदू धर्मावर सगळं आक्रमण वगैरे चाललं होतं, पण आज परिस्थिती त्याहीपेक्षा वाईट आहे की आता विश्वात्मके देवे, आजही तेच परिस्थिती आहे. म्हणजे आज पसायदानाची इतकी नितांत गरज आहे आणि आज स्वामींसारख्या ऋषितुल्य व्यक्तिमत्वाची फार गरज आहे आपल्याला, की ज्यांनी समाज हा घडला पाहिजे आणि समाजाला समाजाला काही विधायक मार्ग दाखवणारे स्वामींजींसारख्या अनेक गुरूंची आज देशाला खरं गरज आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांना सांगताना असं थोडंसं त्यातलं सोपं करून सांगायचं. भूता परस्परे जडो मैत्र जीवांचे दुरितांचे तिमिर जाओ, की शेवटी मित्रत्व हे फार महत्त्वाचं आहे. मित्र जोडा. सर नेहमी म्हणायचे, म्हणजे भोसले सर, की मित्र नसतील तर मिळवा, असतील तर सोडू नका, मित्राशिवाय जीवन नाही, असं ते सहज बोलता बोलता बोलायचे. म्हणून प्राचार्यांची आठवण आल्याशिवाय आज राहत नाही. आणि दुसऱ्या पसायदानाच्या ह्याच्यात तर हेच आहे की भूता परस्परे जडो मैत्री जीवांचे दुरितांचे तिमिर जाओ, म्हणजे शेवटी खळांची व्यंकटी सांडो, की दुष्टपणा नाहीसा व्हावा, दुष्ट नाहीसे होऊ नयेत, दुष्टपणा नाहीसा व्हावा. तर अशा पद्धतीनं फार सुंदर विवेचन केलेलं आहे. वेळेअभावी थोडंसं मी आवर्त घेतो, पण शेवटी मी संत संतांचं बघितलं की जेव्हा यक्षानं युधिष्ठिराला प्रश्न विचारला, दिक दिशा कोणती, पटकन उत्तर दिले युधिष्ठिराला, संतो दिक, की दिशा कोणती, संतांनी दाखवलेली दिशा ही समाजाला खरी दिशा आहे. म्हणून आपल्याला त्याचा आज इथे निश्चित अनुभूती येत आहे. मग समजा जर मला असं कोणी प्रश्न विचारला बरं का, मी आपल्या सगळ्यांसमोर अत्यंत सामान्य आहे, सगळे मोठमोठी मंडळी आहेत, आपणही मोठे आहात, एक सामान्य प्राध्यापक मी आहे, पण मला जर विचारलं की गुरु म्हणजे काय, डिफाईन, गुरुची व्याख्या करा, अगदी एका वाक्यात साधी सरळ सोपी करेल मी, अजिबात अवघड नाही. एका वाक्यात त्याग, कृतज्ञता, समर्पण, संयम, जाणीव, नम्रता, विश्वास हे गुण ज्याच्या ठाई एकवटले आहेत तो आहे सद्गुरू. ही सद्गुरूची खरी व्याख्या. अहंकाराचं निर्दालन सहज जाता जाता एक गोष्ट सांगतो बरं का, आवडेल तुम्हाला ती, एक छान गोष्ट आहे एकदम. ती गोष्ट अशी आहे की एक असं गुरुकुलात शिक्षण घेत होते काही विद्यार्थी, आणि शिक्षण झाल्यावर एक विद्यार्थी गुरूंना म्हणाला की मला तुम्हाला काहीतरी द्यायचंय. गुरुने अट घातली एक. काय अट घातली? की दे, काय पाहिजे ते दे, पण असं दे की जे तू निर्माण केलेलं नाहीयेस. फार विचार केला शिष्यानं, काय द्यावं? छान दुधादुग्धाचे पदार्थ द्यावेत का, तर दूध तर मी निर्माण केलं नाहीये. फुलांचं वगैरे काही द्यावं तर फुलं मी निर्माण केलेली नाही आहेत. काय द्यायचं काय? शेवटी तो गेला गुरूंकडे आणि म्हणाला, काही सुचत नाही गुरुजी, काय देऊ मी? गुरुजी म्हणले, तुझ्याकडे एकच गोष्ट आहे जी तू निर्माण केलेली आहेस, आणि ती एक गोष्ट म्हणजे तुझा अहंकार. तो अहंकार इथं समर्पित कर आणि हीच गोष्ट मला पाहिजे. म्हणजे अहंकाराचं निर्दालन हे गुरुचं पहिलं कर्तव्य आहे.
दुसरी फार महत्त्वाची गोष्ट म्हणजे संयम. की संयम म्हणल्यावर एक गोष्ट लगेच माझ्या डोळ्यासमोर येते की प्रभू रामचंद्र वनवासात असताना आपल्याला शबरीची भेट माहीत आहे. शबरीनं पन्नास वर्ष वाट पाहिली श्रीराम भेटतील याचे, कारण तिला लहानपणी सांगितलं होतं कोणतरी की तुला गुरु तुझे भेटणार, तुला देव भेटणार. पन्नास वर्ष वाट पाहणं म्हणजे काय संयम झाला का काय झालं? म्हणजे साधारण प्रभू रामचंद्र तिला भेटले असतील ना तेव्हा वय त्यांचं चाळीस वगैरे असावं बरं का, आणि शबरीचं साधारण ऐंशीच्या आसपास असावं असा एक दाखला दिसतोय. म्हणजे एवढे वर्ष वाट पाहणं म्हणजे संयम. गुरुचं हे फार महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे, संयम ठेवणं, अहंकाराचं निर्दालन करणं. त्याग आणि कृतज्ञता तर आपल्याला माहीतच आहेत, भारतीय संस्कृतीची दोन महान मूल्य आहेत. या मूल्यांवर तर सगळं आपलं संस्कृतीचं वर्धन ठरलेलं आहे. जाणीव करून देणं. मग एक उदाहरण माझ्या डोळ्यासमोर येतो की जेव्हा सागर पार करायचा होता, सगळे थकले होते, हनुमंतही म्हटला हे काय शक्य नाही. पण जांबुवंतानं हनुमंताला जाणीव करून दिली की तुझ्यात हे सामर्थ्य आहे, तू जाऊ शकतोस. हनुमंताला माहीत नव्हतं हे, पण जाणीव करून देणं हे सुद्धा गुरुचं एक फार मोठं कर्तव्य आहे. तर या कर्तव्यांपासून आपण वंचित राहता कामा नये असं माझं मत आहे. माझंही कार्य इथेच कोपऱ्यातच चालू आहे आणि जितकं साधं असेल तेवढं मी मेंटेन करतो. उगाच फार भपका नाही, फार जाहिराती नाही, आत्ता सांगितलं ताईंनी. आणि असं एक विद्यार्थ्यांना योग्य ते राईट नॉलेज, शेवटी ज्ञान महत्त्वाचं आहे, माहिती वेगळी आहे. ज्ञान आणि माहिती या नाण्याच्या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. माहिती म्हणजे कसं, शेवटी बोधिवृक्षाखालचे माहितगार एवढीच त्यांची व्याख्या होईल. पण knowledge makes man great. A P J Abdul Kalam म्हणाले होते ना, नॉलेज मेक्स मॅन ग्रेट. आज आज याची गरज आहे. म्हणून अगदी शेवटचा एक मिनिट घेतो. जाता जाता एवढंच सांगेल की शेवटी मन हे कुरुक्षेत्र आहे, विचार आणि विकार हे अर्जुन आणि कौरवां कौरव पांडवांसारखे आहेत. पण या सर्वांवर नियंत्रण नियंत्रण ठेवणारा विवेक म्हणजे कृष्ण, तो फक्त आपण जागृत ठेवला पाहिजे एवढंच व्यक्त करतो. आणि शेवटी एवढं फक्त म्हणतो की मातृदेवो भव, पितृदेवो भव, आचार्य देवो भव, विद्यार्थी देवो भव. धन्यवाद.